या ठिकाणी माजी आमदार आमदार संजय चव्हाण, माजी आमदार रामदास येत आहेत. या ठिकाणी आलेले सर्व भाऊ या सर्वांसाठी मी Maharashtra चे साडेतीन कोटी धनगर समाज बांधवांचे स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आता मी बोलतो तोपर्यंत कोणीच बोलू नका, ठीक आहे? एकदम सायलेन्स चालू झालं.
माईक पडत घ्या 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 की आता.
दोन हजार चोवीसला धनगर असं वाटतं आहे
काकू काय पडत नाही
त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती तेरा दोन सत्तर पासून अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आधी त्याच्यामध्ये सुद्धा इथं बोरॉन धनगर आहे. जातीचे प्रमाणपत्र
मोबाईल लागला हो मध्ये आमच्या.
जगामध्ये सुधारणा आहे तर चौदा धनगर आहे. ग्रामपंचायत आणि धनगर. म्हणजे या प्रत्येक एकत्र डॉक्युमेंटमध्ये काय दाखवत दुसरं आता हे धनगर ही जमात ही Maharashtra तील अनुसूचित जमाती सूचीमध्ये अनुक्रमांक आहे. धनगर जमात एकोणीसशे छप्पन साली राष्ट्रपती यांनी अनुसूचित जमात म्हणून घोषित करण्यापूर्वी Maharashtra त अस्तित्वात नव्हती आणि आजही अस्तित्वात नाही, परंतु धनगर जमात ही अस्तित्वात आहे. म्हणजे इथं या यादीमध्ये छत्तीस नंबरला धनगर आहे. आता आम्ही आरक्षण मागतो, ते आता मागच्या काळात जर आपण पाहिलं मराठा बांधव आरक्षण मागत होते, Maharashtra चा पूर्ण ओबीसी म्हणणारी नाही आमच्यात नाही आहे. आता आम्ही मागतोय साहेब एसटी मध्ये धनगरमध्ये आम्ही म्हणतोय छत्तीस नंबर आमचं आहे. तर एकाही धनगराने विरोध केला नाही Maharashtra त, कारण काही धनगर नाही साहेब. मुळात आपण उत्तर भारतात जर गेलो तर इंग्लिशमध्ये D H N D R म्हणजे आर लिहितात शेवटी आणि हिंदीमध्ये ट लिहितात. हा ट आणि नसा गोल हा एक हे आमचं संविधानिक आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंढरपूरला आले होते तर त्यावेळेस मला चांगलं आठवतं की एक सभा होती, फार मोठी सभा होती आणि अटल बिहारी वाजपेयींनी खांद्यावर घोंगडी घेऊन ढोल वाजवून एक भाषण केलं होतं. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत मतासाठी वापर केला या राज्यकर्त्यांनी आणि सत्तेत आलो तर तुमचा प्रश्न सोडून सुटला नाही. मोदीजी दोन हजार चौदाला ज्यावेळेस आले त्यांनी सुद्धा ढोल वाजवून आणि म्हटले, नाव घेऊन म्हटले होते मोदी साहेब, त्यांचे रेकॉर्ड केले आता इतका टाइम नाही दाखवायला ते पण आहे. मोदीजी म्हणले की नाव घेऊन म्हटले, शरद पवार ने वादा किया था क्या नहीं, सोनिया गांधी ने वादा किया था कि धनगर भाइयों जवाब दो, आपको पता है की नहीं. म्हणजे तो तुमचा मतासाठी वापर केला, आम्हाला सत्ता ते आम्ही देतो. दोन हजार चौदाला जेव्हा भाऊ बारामतीला गेले, माझ्यासाठी नऊ लोक उपोषणाला बसले होते आणि म्हणजे असे लोक समोर किमान पंधरा लाख लोक बसले. त्यावेळेस तेव्हा भाऊ म्हणले होते की तुम्ही आम्हाला तेही तेच म्हटले की तुमचा मतासाठी वापर झाला नाही सत्य. त्यावेळेस तेव्हा भाऊ म्हणले की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिले त्यावेळी मी देतो. तर आता आमचं म्हणणं असेल आणि एक उदाहरण देतो, संतोष भाऊ योगायोगाने साहेब दोन हजार चौदाला पुष्कळ मेळावा झाला होता आपल्या मार्केट यार्डमध्ये आणि मी नेमकाच पोलीसची नोकरी सोडून आलो होतो. माझा काही कोणाचा परिचय नाही काही, पण आमचे लोक आले म्हणून आमचा तिथं कोरडेल बोलू द्या. मी त्यावेळेस दोन मिनिटं बोललो होतो की तेव्हा भाऊ आता तीन वर्ष झाले शेतकऱ्यांवर दुष्काळ आलो, त्या दुष्काळाच्या झळा त्यांच्या वेदना त्यांचा प्रश्न आपण समजू शकतो. माझ्या समाजावर पासष्ट वर्ष झाले दुष्काळ पडलेला आहे. बाबासाहेबांनी जे आरक्षण दिले, अमृत दिलं, याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. आता वरती नरेंद्र, इकडे देवेंद्र हे होणार आहे, पण मला सांगा म्हणलं साहेब की आम्ही त्यांनी आम्हाला गंडवलं किंवा त्यांनी आम्हाला फसवलं, त्यांच्या पापाचे फळ त्यांना मिळते.
करतो तुम्ही आम्हाला हे देणार का? आपण भाऊ बोललो त्याला दाखवलं असतं. तर तेव्हा भाऊ बारा वाजेला बोलले, खरोखर तेच झालं. आजही त्यावेळेस आणि आजही सत्तर ऐंशी टक्के समाज, नव्वद टक्क्यापर्यंत भाजप आणि युती सोबत होती. आमची एकच मागणी आहे की संविधानात आहे, या या कागदपत्रांमध्ये आहे, फक्त सगळं आणि त्याचा घोळ झालेला आहे की त्या जगात अस्तित्वात नाही. त्या जातीला आरक्षणाच्या यादीमध्ये राष्ट्रपतींच्या सैन्याची यादीबंदी का टाकलं असेल? तर तेव्हा भाऊ म्हणले चौदाला की माझा अभ्यास झालेला आहे, की तुमच्या पहिल्या कॅबिनेट देतो, त्या अर्थी त्या सत्ता बदल झाली, ते झालं नाही. आता दहा वर्ष गेली, हरकत नाही. आता आमची विनंती आहे की हे तुम्ही करा. जेव्हा बहुधा स्वतंत्र होतो ते संविधानाच्या अधिकाराच्या अंमलबजावणी होते आणि धनगर समाज तर तुमच्या सोबत होते, त्यात काही अडचण नाही. परवा आदरणीय डांगर साहेब आले होते, त्या पाटील डांगरे, त्यांनाही म्हणालो तुम्ही तुमच्या विरुद्ध लोकसभा करतो, त्यांच्या विरोधात तीन वेळा विधानसभा करतो. मला माहिती निवडून येतो, पण माझ्या समाजाचा स्वाभिमान जागा करण्यासाठी लागला. तुम्ही आमचं अमृततुल्य आरक्षणाची अंमलबजावणी करा, आम्ही लाईफ टाईम तुमचा फुकट भरपाई करतो. आम्हाला तोच नको, पैसा नको, टेंडर नको, काहीच नको. हा नको दहा वर्षात मी भाऊ म्हणजे लहान भावासारखं माझ्यावर प्रेम करतात. मला मा प्रेसिडेंट भाऊ असतील, महात्मा साहेब असतील, डॉक्टर साहेब यांच्यासोबत आमचं एक रुपया पैशाचं टेंडर नाही, काहीच नाही, रुपये नाही मागत. मी शंभर टक्के समाजासाठी वाहून घेतलेलं आहे. समाजाचं भलं होत असेल तर मी माझं जीवन समर्पित होते, आम्हाला काहीच स्वार्थ नाही दुसरा. तर हा झाला एक गोष्ट. आता दुसरा विषय मी स्पष्ट बोलतोय की सगळं आता ही मांडणी झाली, आमचा हक्क आहे. आता मी दुसरं ऑप्शन म्हणजे परत चर्चा होईल होईल मला माहित नाही. आपल्याला आदिवासी विरोध करतात आणि ते स्ट्रॉंग आहे. त्यांचे आमदार, खासदार, आजी माजी जे काय पदाधिकारी असतील, तालुका अध्यक्ष जरी असतो भाजपचा तर तो म्हणून राजीनामा दिला. दुर्दैवानं आमच्या धनगर समाजात तेवढे नेते नाही आणि जे आहेत ते ते राजीनामा देणार नाही, एक तुमच्यावर दबाव आमचा येणार नाही. म्हणून माझी विनंती की जर हे तुम्हाला नियमानं हे आहे आमचं, तर हे जर शक्य नसेल तर एक पर्याय आपल्यासाठी आहे. प्रश्न सोडवायचा आहे, तेव्हा भूमी दिलेला शब्द पाळायचा आहे, आमच्यावर झालेला अन्याय दूर करायचा आहे. तर आता आम्ही एम टी सीचं साडेतीन टक्के सेपरेट आरक्षण देतो, तिथे फक्त धनगरांचं, दुसरं कोण नाही त्याच्यामध्ये. आणि मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट दिलं की तुम्ही या जातीबद्दल वर्गीकरण करू शकता. तर आमची विनंती आहे, म्हणजे तुम्हाला एक काय होतं, एक पर्याय आहे करायचं तर तुम्ही हे साडेतीन टक्के आहे ते आमचं एस टी मध्ये वर्ग करा. ते मूळ आदिवासी सात टक्के घेतात, त्यांना एस टी ए म्हणा, आम्हाला S T A B P D काय म्हणायचं ते म्हणा, प्रश्न सुटतो.
म्हणजे भाऊ, आपल्या सर्वांविषयी आम्हाला आदर आहे. जेव्हा भाऊ असो, तुम्ही असो, सगळे आमच्या इथे उभे ठेवतात. म्हणजे तीन दिवस झाले मला दोन्हीकर साहेब असं, अर्जुन भोगलेकर रात्री बारा वाजेपर्यंत मला फोन करू आले की कुमार, मी तुम्ही घेऊन येतो, त्यांना घेऊन येतो, आपण चर्चा करूया, मार्ग निघाला पाहिजे. कारण हा मोर्चा काय लागतो Maharashtra आला असा मोर्चा निघाला देशात चालत आहे, पूर्ण देशात हा व्हिडिओ ज्या ज्या राज्यात धनगरांचं चालू आहे, म्हणतात की दीपक भरणे क्रांती किया, आपण तुम्ही क्रांती करेंगे, राज्यात देशात चालू आहे. भाऊ पद्धतीने हे फार अर्जुन लोणकर साहेब जे शिंदे साहेबांना फोन करतात, फडणवीस साहेब, तुम्ही प्रयत्न करा, तुमचा आमच्या प्रेम आहे. तुमच्या साहेब तर पहिल्या दिवसापासून घेऊन राहिले, बोलू राहिले, हे तुमचं प्रेम आहे. तर आमचं असं म्हणणं की हे प्रेम कायम आहे. समाज तुमच्या सोबत चोवीस तास बारा महिने आहे, कोणतं इलेक्शन असो काही असो, मी तुम्हाला सोबत आहे त्याच्यात. तर हे दोन गोष्टी सांगितल्या तुम्हाला. जी आर काढता येतो मी मला एका मिनिटात चार ओळीचा जी आर आहे, त्यात मी लिहिले की कसं काढता येते ते. तरी Maharashtra राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीस क्रमांकावर असलेल्या धनगर या शब्दात धनगर असे वाचावे आणि धनगर जमातीत एस टी जातीचे प्रमाणपत्र वाटप करावे असा शासन निर्णय, दोन ओळीचा शासन निर्णय तुम्ही आता इथं बसल्या बसल्या सांगितलं तर मंत्रालयात तुमचं राज्यपाल महोदय सही होती, संध्याकाळपर्यंत दिलं. आम्ही एवढं प्रेशर तुम्हाला करणार नाही. आमची भूमिका आलेलपणाची नाही, आमची भूमिका तुम्हाला अडचणीत आणायची नाही. त्याच्यामुळं तुम्हाला कसं सोडवायचं दोन्ही गोष्टी सांगितल्या. हा प्रश्न तुम्ही सोडवावा ही विनंती करतो.
या ठिकाणी सन्मान संसदाताई आपल्यासमोर आपल्या एका एसटी आरक्षणाच्या भावना आणि सर्व पालकमंत्री म्हणून या व्यक्त करणार आहे.
आज जालना येथे गेले अकरा दिवस झाले धनगर समाजाला एसटी मध्ये सामावून घेण्यासाठीच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले दीपकजी, या उपोषणाच्या संदर्भात इथे राज्य शासनाकडून प्रतिनिधी म्हणून आलेले गिरीशजी महाजन आणि समोर उपस्थित समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या सर्व माझ्या धनगर समाजातील बहादूर बांधवांनो, मी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून इथे आले आहे, हा एक भाग जरी असला तरीही बहुजन समाजातला एक माणूस अकरा दिवस झाले बिना अन्न पाण्याचं उपोषण करत आहे. गेले तीन दिवस झाले तब्येत त्यांची खालावत आहे आणि त्यांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये संपूर्ण संवेदना आमच्या सर्वांच्या मनात, म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत तर दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमच्या सर्वांच्या मनात आहे आणि म्हणून मी सांगते. पहिल्या दिवशी जेव्हा मी इथून गेले तेव्हा यांचं उपोषण सुरू झालं आणि मी त्या दिवशी दुष्काळाची पाहणी करत होते तेव्हा मोठा तिथे मेळावा झाला. मेळावा म्हणता येणार नाही त्याला, एक मोठा समुद्र जणू पिवळ्या रंगाचा समुद्र या जालन्यात आहे. एवढ्या मोठ्या संख्येने लोक येत होते, प्रत्येक गावामधून मी जात असताना लोक मला हात करत होते, ताई जय मल्हार, ताई जय मल्हार. आणि मला वाटलं की एवढ्या जनसागर लोटलेला आहे तर या जनसागरासमोर दीपक भाऊ आपलं उपोषण सोडतील आणि त्यांच्या बद्दल काहीतरी शब्द आम्ही त्यांना देऊ शकतो. आता त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, या मागण्याने आज आज किती वर्ष, सत्तर वर्ष झालं, म्हणजे ड चा मान लगेच करता आला, पण ड र करण्यासाठी आज सत्तर वर्ष झाले धनगर समाज लढत आहे. आणि हे सत्य आहे की जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस प्रदेशाचे अध्यक्ष होते तेव्हा मी ते अध्यक्ष होते आणि बारामतीला भव्य असा लाखोंचा कार्यक्रम झाला होता, तेव्हा त्या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो. तेव्हा हा शब्द दिला होता आणि त्या शब्दाबद्दल कोणाच्याही मनात किंतु आणि परंतु नाही. पण संविधानामध्ये हा शब्द योग्य बसवणं, जर एवढ्या सोपं असतं झालं नसतं, तर हे योग्य पद्धतीने बसवणं हे सुद्धा शासनकर्ता म्हणून त्यांचं कर्तव्य आहे. मी त्यांच्याशी चर्चा केली, दोन्ही दिवस रात्री मध्यरात्री फोन करून त्यांनी मला दीपक चौकशी केली, तब्येतीची मला विचारलं, त्यांनी या सगळ्या गोष्टी सगळ्या समजून घेतल्या. आता आपण कोर्टामध्ये हा विषय मांडण्यासाठी कुठेतरी कमी पडू नये. आता हायकोर्टामध्ये असं झाल्यामुळे सुप्रीम कोर्टात विषय आहे आणि तिथे जाऊन हा विषय आपण अत्यंत स्ट्रॉंगली मांडला पाहिजे. आदिवासी समाज न दुखवता धनगर समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे असं त्यांचं मत आहे. मला असं समजूतदार माणसं आपण तो आडमुठेपणा करत नाही. त्यांनी पण आता बोलताना आडमुठा स्वभाव नाही दाखवला. त्यांची भाषा सन्मानाची, त्यांची भाषा आदराची, त्यांनी असलेले अगदी संतुलित आम्ही आमचे सगळ्यात घेऊन आहेत. अर्जुन भाऊ, बबनरावजी लोणीकर सगळ्यांविषयी अत्यंत करणारही त्यांनी सांगितलं, देवाभाऊ देवाभाऊ म्हणून मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की हे खरंच एक स्वतः जरी ते आले तर गादीवर तरी हे शक्य नसतं, त्यामुळे हे कायद्यामध्ये बसवण्याची त्यांनी एक पर्याय केला. त्या पर्यायाबद्दल मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करून त्याला कसं योग्य पद्धतीने हाताळता येईल याच्यासाठी नक्कीच विचार करणार आहोत. आणि मी आज आले, त्या दिवशी नाही आले कारण मला असं वाटतं एवढा मोठा आपला कोरोना बसला आहे आणि एवढ्या संख्येने लोक येले, एवढा मोठा भव्य कार्यक्रम उपोषण सुटणार आणि मी आता घरचीच असल्यामुळे मी नाही करणार, सगळ्यांना बोलले रोज रोज मी त्यांच्याशी बोलत होते. पण आता त्यांची तब्येत खालावत आहे आणि त्यामुळे त्यांचं उपोषण हे त्यांच्या प्रकृतीसाठी योग्य नाही आहे. म्हणून आम्ही शासन तर म्हणून मी आलेच आहे पालकमंत्री म्हणून, पण या विषयाचे पालक तुमची सगळ्यांची पालक या भूमिकेतून ज्या एक स्त्री आहे, आईच्या भूमिकेत आहे, त्या भूमिकेतून देखील मी दीपक भाऊंना विनंती करायला आले की त्यांनी हे उपोषण आता सोडावं. तुम्ही या मंगळवारी या, आपण मुख्यमंत्र्यांशी स्वतः भेटू. तुमच्याबरोबरचे जे काही पाच सहा लोक आहेत, दहा लोक आहेत, तुम्ही त्यांचे एक डेलिगेशन तयार करा. तुम्ही वकील आहे, ज्याच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, आपण मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि याच्यावर लवकरात लवकर मार्ग काढू. पण आता कसं आहे, एवढा लढणारा माणूस त्याच्या जीवावर बेतणं योग्य नाही. असं कुणी उठून स्वतःच्या जीवावर बेटेल असं काम करत नसतं समाजात. उद्या मला म्हणलं कोणी उपोषण करा, अकरा दिवस शक्य होणार आहे का? आज एवढे दिवस हा माणूस समाजासाठी अन्न पाण्याविना इथे बसलेला आहे. आज सलाईन लावायची वेळ आलेली आहे. आता त्यांच्या जीविताला धोका नाही होणार अशी परिस्थिती आपल्याला करावी लागेल. आणि तुम्ही सगळे शान आहेत, शहाणे गोड माणसं आहेत, असे कष्टाळू माणसं आहेत, सगळे पैलवान नवी आहेत, असे काय याच्यापैकी नाही आहेत. आणि छोटे लोक झोप आहे का शासनामध्ये काय केलं रे कमालच नाही ते कसल्या ते वेळा होता, कोणाला शक्य नाही ते. त्यामुळे तुमच्या न्यायासाठी आम्ही लढणार आणि लढून तुम्हाला न्याय मिळवून देणार. पण आता शासन म्हणून भूमिका घेत असताना सर्व अठरा जाती जमातीचा विचार करून ती भूमिका घेतली गेली पाहिजे. एक वर्गाला आपण अन्याय करू नये अशा प्रकारची भूमिका घेतली गेली पाहिजे. त्यामुळे धनगर आरक्षणाच्या पाठीमागे पंकजा मुंडे म्हणून तर मी आहेच आहे आणि आम्ही सर्व त्याबद्दल सकारात्मक आहोत. पण माझी विनंती राहील की दीपक भाऊंनी आज उपोषण आता तिथे सोडावं आणि आमच्या बरोबर मंगळवारी मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी डेलिगेशन घेऊन यावं अशी मी विनंती करते. आता गिरीश भाऊ स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलले, त्यांच्याकडे अधिकचे काही आणखी माहिती असतील तर ते देतील. मी मात्र विनंती करेन की आपण सकारात्मकतेने जे आपण पर्याय सुचवत आहे ते मुख्यमंत्र्यांशी चर्चेसाठी आपण आपलं डेलिगेशन घेऊन यावं एवढी या निमित्ताने विनंती.
चला या
काय काय
कूलर चालू आहे.
या ठिकाणी उपस्थित आपल्या काही आमदार, माजी आमदार, मंत्री, माजी मंत्री, सर्व अधिकारी, उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, उपपुस्तकाचा जवळपास बारावा अकरावा दिवस सर्व लवकर यायला पाहिजे होतं आम्ही, पण ही वस्तुस्थिती आहे. आपले म्हणणं खरं आणि मी तर लवकर यायला पाहिजे, ही आपली अपेक्षा. पण आपण बघतोय राज्यामध्ये गेल्या दहा दिवसापासून जवळजवळ घरीच नाहीये. नांदेडला होतो, लातूरला होतो, सोलापूरला होतो, धाराशिवला होतो, बीडला पण होतो. आणि पाण्याचं संकट एवढं मोठं आहे, पावसाचं संकट एवढं आज तर अजून गहरच झालं आहे. आज सगळे रेकॉर्ड तोडत आहेत पावसाचे, आणि म्हणून सगळीकडून बोलत आहे. तुम्हाला परत धाराशिवला या, सोलापूर.